मित्रांनो, एक एक रुपये जमा करतो तेव्हा कुठे लाखो रुपये जमा होतात आणि ते लाखो रुपये जमा झाल्यानंतर आपण त्याची एफ डी बनवतो. का तर आपल्याला नियमितपणे त्याचं व्याज मिळावं, आपल्याला जर कुठून एमर्जन्सी फंडची गरज पडली तर त्या एफ डीच्या व्याजाने आपलं काम व्हावं. अशा प्रकारे आपण बँकेमध्ये पैसे सेफ म्हणून बँकेत ठेवतो. पण हीच bank जर उद्या बंद झाली किंवा दिवालिया झाली तर आपल्या पैशाचं काय होणार हा प्रश्न मात्र आपल्याला पडलेला असतो. अशा परिस्थितीमध्ये आपले पैसे कसे रिफंड मिळणार, आरबीआयचा रूल काय सांगतो आणि आपल्या पेमेंटची सुरक्षता आपल्यालाच कशी ठेवायची आहे, अशी पूर्ण माहिती मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा. बँकेमध्ये पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी bank काय करते तर bank D I C G C म्हणजे deposit insurance and credit guarantee कॉर्पोरेशनला premium भरते. ज्या प्रीमियमच्या समोर जर उद्या bank बंद झाली या दिवालिया झाली तर काही पैसे आपल्याला रिफंड मिळू शकतात. चार फेब्रुवारी दोन हजार वीस पर्यंत आरबीआय नियमानुसार आपल्याला फक्त आपली bank बंद झाली या डुबली तर आपल्याला फक्त एक लाख रुपये त्या इन्शुरन्स मार्फत भेटत होते. तर नवीन नियम असा आहे, जर bank बंद झाली किंवा दिवालिया झाली तर आपल्याला फक्त पाच लाख रुपये रिफंड भेटू शकतात D I C G सीच्या अंतर्गत. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, फक्त पाच लाख रुपये आपले सुरक्षित आहेत, त्याच्यावरचे अमाऊंटचा भुगतान आपल्यालाच करावं लागेल. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही bank चेंज करू शकता. जर bank चेंज केली तर फाय लॅक रुपीज त्या बँकेमध्ये, फाय लॅक रुपीज दुसऱ्या बँकेमध्ये, अशा प्रकारे जर तुम्ही डिपॉझिट केला तर तुमची दहा लाख रुपये अमाऊंट सुरक्षित राहू शकते. bank बंद किंवा दिवालिया झाल्यानंतर आपले पैसे रिफंड घेण्यासाठी आपल्याला थोडंफार प्रोसेस करावी लागते. ती म्हणजे D I C G सीच्या अंतर्गत आपल्याला फॉर्म भरावा लागतो. तो फॉर्म बँकेमध्ये सबमिट करावा लागतो. तो form bank D I C G C मध्ये फोर्टी फाय डेजमध्ये त्यांना पूर्ण अहवाल सबमिट करावा लागतो. तो रिपोर्ट सबमिट केल्यानंतर नव्वद दिवसाच्या मध्ये आपल्याला ते पैसे रिफंड भेटतात. जर तुम्हाला पाच लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्त अमाऊंट त्याच बँकेमध्ये डिपॉझिट ठेवायची असेल तर तुम्हाला एक काम करावं लागेल, उर्वरित अमाऊंटवरती तुम्हाला इन्शुरन्स घ्यावा लागेल, जेणेकरून जर परत अशी परिस्थिती झाली तर तुम्ही बाकीची अमाऊंट आपल्या इन्शुरन्समध्ये क्लेम करू शकता. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तुम्ही ह्याच्यात जाणून घ्या. तुमचं तिथे सेव्हिंग अकाउंट असेल, एफ डी अकाउंट असेल, करंट अकाउंट असेल, त्या सगळ्या अकाउंटची अमाऊंट मिळून जर पाच लाख असेल तर तुम्हाला पाच लाखापर्यंत रिफंड भेटेल. जर तुम्ही पाच लाखापेक्षा जास्त अमाऊंट असेल त्या सगळ्या अकाउंटमध्ये तरी सुद्धा तुमची पाच लाखच अमाऊंट मोजली जाईल, हे लक्षात घ्या, कारण आपल्याला फक्त पाच लाख रुपयेच रिफंड भेटणार आहे. bank बंद किंवा डुबली तर अशा वेळेस सरकार आणि आरबीआय काय सांगते? सरकार सांगते की आम्ही अशा बँकेला वाचवण्याचा खूप प्रयत्न करतो, कारण मागील काही वर्षामध्ये तुम्ही पाहू शकता काही बँका डुबल्या आहेत किंवा त्यांच्या चेअरमॅननी घोटाळे केलेत, पण सरकारने खूप प्रयत्न केलेत अशा बँकेला वाचवण्याचा. आरबीआय काय सांगते? आरबीआय सांगते की आम्ही बँकेच्या होणाऱ्या लेनदेनवरती पेनी नजर असते, म्हणजे त्या सगळ्या गोष्टींवरती बारकाईने नजर ठेवतात. जर त्यांना थोडाफार जरी घोटाळा वाटला तर ताबडतोब आरबीआय त्यांना नोटीस देते. मित्रांनो, कुठल्याही बँकेत अकाउंट उघडण्याआधी तुम्ही एक गोष्ट बघून घ्या, ती bank D I C G सीच्या अंतर्गत आहे की नाही. त्यासाठी तुम्हाला D I C G सीच्या पोर्टलवर जाऊन चेक करावं लागेल, ही bank D I C G सीच्या अंतर्गत आहे का, तरच आपले पाच लाख सुरक्षित राहील, अन्यथा ते पाच लाख पण आपले सुरक्षित नाही. बँकेमध्ये आपण अकाउंट उघडतो, एफ डी वगैरे जमा करतो आणि बिंदास राहतो. आपल्याला वाटतं की आता ही bank डुबणार नाही, या भविष्यात आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. पण तुम्हाला एक गोष्ट कळायला पाहिजे की bank एका दिवसात डुबत नाही, एका दिवसात घोटाळा होत नाही. ह्या गोष्टी अगोदरपासून थोड्या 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 कालावधीत सुरू असतात. त्यामुळे तुम्ही काय करा, फक्त दरवर्षी त्यांचा मार्च एंडिंग नंतर नवीन बॅलन्स शीट बनते. ती बॅलन्स शीटमध्ये फक्त एवढंच चेक करा, बँकेचं डिपॉझिट वाढत आहे या घटत आहे, त्यांची लॅबिलिटी वाढत आहे का असेट कमी होत आहे. जर लॅबिलिटी वाढत आहे आणि असेट कमी होत आहे तर नक्कीच अशा बँकेपासून आपल्याला दूर राहायचं आहे. मित्रांनो, बँकेमध्ये जे आपण एफ डी वगैरे जमा केलेले आहे ते पैसे आपण खूप मेहनत करून जमा केलेले आहेत, त्यामुळे ते पैशाची सुरक्षता आपल्यालाच ठेवायची आहे. कारण bank, आरबीआय किंवा सरकार आपल्यासाठी फक्त त्यांच्या रूल्स रेग्युलेशन मध्येच उभे राहणार आहेत, म्हणून आपल्याला हे पैसे आपल्यालाच वाचवायचे आहेत. म्हणून मित्रांनो, नेहमी या पैशाला सुरक्षित ठेवण्यासाठी नेहमी तुम्ही काळजी घ्या आणि असे व्हिडिओज आणि असे अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching my channel Atul Jondhale Marathi.